आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट बनवणार आहे पुरी आणि भाजी. अगदी हॉटेल स्टाईलची पुरी भाजी तयार करणार आहोत आणि चला तर मग बनवायला सुरुवात करूया.
नमस्कार, मी आशा, Asha's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वजण कसे आहात? मजेत आहात ना? तर आज आपण बनवणार आहोत पुरी भाजी आणि ही पुरी भाजी आपल्या सर्वांना लहानापासून मोठ्यांना सगळ्यांना आवडते. आणि पुरी भाजी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने बनवण्यासाठी जे म्हणजे भाजी तर साधीच असते, पण पुरी अशी टम फुगण्यासाठी, तिला कलर येण्यासाठी आणि खुसखुशीत लागण्यासाठी जे मी या व्हिडिओमध्ये टिप देणार आहे त्या टिप तुम्ही फॉलो करा आणि त्या पद्धतीने तुम्ही बनवा. तर चला तर आपण बनवायला सुरुवात करूया. आता पहिला आपल्याला पुरीसाठी आटा मळायचा आहे. त्यासाठी मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेला आहे, दोन चमचे बारीक झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे. त्यानंतर झिरो नंबरच्या रव्याने पुरी आपली कुरकुरीत राहते आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. साखरेमुळे आपल्या पुरीला कलर येतो आणि हे बेसन पीठ घातल्यामुळं एक चमचा बेसन पीठ घातलेला आहे, याच्यामुळे आपली पुरी टंप फुगलेली राहते. आणि आता आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तोपर्यंत मी दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहे आणि दोन चमचे मी तेल गरम केलेलं आहे. हे तेल मी याच्यामध्ये घालणार आहे, म्हणजे पुरीला तेलामुळे पुरीला खुसखुशीतपणा राहतो. आता मी सगळं हे मिश्रण आट्यामध्ये एकजीव करून घेतलेलं आहे. तेल पण असं गरम असं आट्याला चोळून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडे थोडे पाणी करून आटा हा आपल्याला घट्ट मळून घ्यायचा आहे. तेव्हा असं थोडे थोडे पाणी करून असा आपल्याला आटा हा एकदम घट्ट मळून घ्यायचा आहे, जसा पुरीचा आटा असतो तसा. हे बघा, आटा आपला घट्ट मळून झालेला आहे. आता थोडं तेल लावून आपल्याला हे वीस ते पंचवीस मिनिटं भिजण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेणार आहोत. आटा भिजतोय तोपर्यंत, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे, त्यामुळे आटा भिजण्यासाठी वेळ द्यावा लागणार आहे. तेव्हाच आपली पुरी अशी टंप फुगणार आहे. पण आटा मळताना तुम्हाला कडक मळायचा आहे, घट्ट मळायचा आहे. कडक म्हणजे घट्ट, पातळ मळायचा नाही, कारण नंतर भिजल्यानंतर पण थोडासा तो पातळ होऊ शकतो. म्हणून मळतानाच आपल्याला थोडासा घट्ट मळायचा आहे. असा आटा मळून तयार झालेला आहे बघा अशा प्रकारे. आता आपण वीस ते पंचवीस मिनिटं हे बाजूला ठेवून देऊया भिजण्यासाठी, झाकून ठेवलेला आहे. आता आपल्याला बटाट्याची भाजी करण्यासाठी आपल्याला चार मी मध्यम आकाराचे बटाटे बॉईल करून घेतलेले आहेत, दोन मिडियम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत, धनिया कट करून घेतलेला आहे, दोन टमाटर बारीक कट करून घेतलेले आहे, कढीपत्ता आहे, दीड चमच्याला आलं लसणाची पेट आहे, पेस्ट आहे, जिरे घेतलेले आहे, आपल्याला मोहरी घेतलेली आहे, हळद घेतलेली आहे, हिंग घेतलेला आहे, काश्मीरी लाल तिखट आहे आणि साधं लाल तिखट आहे. आणि तळण्यासाठी आपल्याला भाजी बनवण्यासाठी तेल घेतलेलं आहे. चवीपुरतं आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला भाजी करायला सुरुवात करायची आहे.
कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. या चमच्याने आपल्याला चार ते पाच चमचे तेलाचं घालायचे आहेत, कारण भाजीला थोडंसं तेल जादाच लागतं. तर मी चार चमचे तेल घातलेलं आहे. तर तेल चांगलं गरम होऊन दे. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी गरम होऊन द्यायची आहे. अर्धा चमचा आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कढीपत्ता. कढीपत्ता चांगला थोडासा गरम होऊन द्यायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे आलं लसणाची पेस्ट आपण केलेली, ती चांगली परतून घ्यायची आहे. थोडासा हिंग घालायचा आहे आणि हे पेस्ट आपल्याला थोडीशी चांगली परतून घ्यायची आहे. पेस्ट चांगली परतले आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे याच्यामध्ये घालायचे आहेत आणि हा कांदा चांगला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. जास्त फुल पण नाही करायचा आणि कमी जास्त पण नाही परतून घ्यायचा. मध्यम आचेवरती आपल्याला कांदा हा परतून घ्यायचा आहे. कांदा परतला आपल्याला याच्यामध्ये दोन चिरलेले टमाटर घालायचे आहे. आता याच्यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. कांदा म्हणजे लवकर परतो, तर मी थोडा अर्धा चमचा इतकं मीठ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता, म्हणजे कांदा लवकर परततो. कांदा परतत आलेला आहे. आता आपल्याला इथे घालायचे टमाटर, बारीक कट केलेले टमाटर हे आपल्याला याच्यामध्ये घालून चांगले परतून घ्यायचे आहे. याच्यावरती मी झाकण ठेवून थोडंसं टमाटर गल होऊन देत आहे. आपल्याला याच्यामध्ये आता पाव चमचा हळद घालायची आहे आणि चांगले मिक्स करून परत टमाटर आपल्याला चांगलं हे चांगलं याच्यामध्ये गल होऊन द्यायचं आहे. वा, हळद घालताच त्याला कलर पण छान आलेला आहे, पण टमाटर अजून गल झालेला नाहीये. एक चमचा आपल्याला कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे, कारण ह्याने भाजीला कलर छान येतो. आणि एक चमचा तुम्हाला लाल तिखट घालायचं आहे, जेणेकरून आपल्याला तिखट लागावा असं. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. काश्मीरी लाल पावडर अशी काही तिखट नसते, पण त्याने भाजीला कलर येतो. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आताच आपल्या भाजीला कलर किती छान आलेला आहे, म्हणजे असं कलर किती छान दिसतोय. आता आपल्याला परत एकदा चांगलं झाकून ठेवायचं आहे. आपल्याला ह्या मसाला आपल्याला सगळा मंद आचेवरती परतून द्यायचा आहे. आणि आता आपल्याकडे जो आपण बटाटा हे केलेला आहे, उकडून घेतलेला आहे, स्मॅश करून याच्यामध्ये घालायचा आहे. आता मंद आचेवरती बटाटा हे मसाला परतल्यानंतर ते थोडासा लवकर म्हणजे असं जास्त बारीक होतो, म्हणून आपल्याला मंद आचेवरती परतून घ्यायचा आहे. म्हणजे टमाटर कांदा वगैरे बऱ्यापैकी गल होईल याच्यामध्ये, होत आलेला आहे जवळजवळ. आता आपण याच्यामध्ये बटाटे स्मॅश करून घालणार आहोत. आपण हे हे करून घेतलेले आहे बटाटे, आपल्याला असे स्मॅश करून घालायचे आहेत याच्यामध्ये. तुम्ही तुकडे पण करून घालू शकता, पण ह्या भाजीला असेच बटाटे चांगलं लागतं खायला. असं जास्त पण हे नाही करायचं, पण स्मॅश करून घालायचे. आणि थोडासा बटाटा असा हातावरती क्रश करून हे करायचं आहे, कारण त्याच्यामुळे भाजीला टेस्ट अशी चांगली येते. आपण थोडंसं आता एक हे एवढासा तुकडा बाजूला ठेवूया आणि बाकीचा असा स्मॅश करून घालूया. जास्त पण हे करायची गरज नाही, असा बाजूला म्हणजे त्याने आपल्या भाजीला थिकनेसपणा येतो, असा दाटसरपणा येतो. आता हे चांगलं आपल्याला मसाला याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा. आता बटाटा याच्यामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. त्याचा कलर पण तुम्हाला दिसतोय कसा आहे. चांगला परतला की आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी करून घालायचे, गार पाणी नाही करायचं. तुम्हाला किती पाणी पाहिजे, किती भाजी दाटसर पाहिजे त्याप्रमाणे तेवढं पाणी तुम्हाला अगोदर गरम करून घ्यायचं आहे. मी एक ग्लास ते दीड ग्लास पाणी गरम करून घेतलेला आहे, कारण ते भाजी पण शिजली पाहिजे. जरी अर्धा ग्लास जरी शिजायला गेली तरी एक ग्लास तरी आपल्याला ग्रेव्ही तिची मिळेल. आणि पाणी घातल्यानंतर एक उकळी येऊन द्यायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते कमी गॅसवरती भाजी शिजून घ्यायची आहे. आता बघा हे मी पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता हे पाणी मी याच्यामध्ये घालत आहे, कारण आटण्यासाठी पण लागणार आहे पाणी. आपण एक उकळी काढून पाच ते सहा मिनिटं आपण हे पाणी कमी गॅसवरती भाजी आटून देणार आहोत. आणि याच्यानंतर आपल्याला हे जे बटाट्याचे मी फोडी घेतल्या आहेत अशा मुद्दा स्मॅश करून घ्यायच्या आहेत, कारण याच्यामुळे आपल्या भाजीला जे आहे ना थिकनेसपणा येतो. त्याच्यासाठी असं असं दा काही जास्त मसाले वगैरे वापरायची गरज नाही, कारण ही बटाट्याची अगदी साधी सिंपल भाजी खायला पण तेवढी टेस्टी लागते. हे बघा, आता याच्यामुळं आपल्या भाजीला असा एकदम दाटसरपणा येणार आहे. हॉटेलमध्ये पण असंच करतात. बघा आता ते तुम्हाला कलर पण असा दिसतोय कसा आला भाजीला. आणि आता एक उकळी काढून घ्यायची याला आणि त्याच्यानंतर तुम्हाला कमी गॅसवरती <coughs> पाच सहा मिनिटं चांगली उकळून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा धने पावडर घालत आहे. आता ही मी कालच घरी तयार केलेली आहे ही धने पावडर. आता घरचे केलेले पावडरचा फ्लेवर अगदी मस्त आणि ताजा फ्लेवर असतो. आणि <coughs> अर्धा अर्धा चमच्यापेक्षा कमी भाजलेली जिरेची पावडर मी याच्यामध्ये घालत आहे, खूप कमी, अर्धा चमच्यापेक्षा पण कमी घालायची आहे. आणि ह्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. उकळी आल्यानंतर गॅस तुम्हाला कमी करायचा आहे आणि कमी करून तुम्हाला पाच सहा मिनिटं कमी गॅसवरती ही भाजी तुम्हाला शिजवून घ्यायची आहे. आता उकळी तर आलेली आहे बऱ्यापैकी. आता मी गॅस कमी करत आहे. तुम्हाला दिसते उकळी आलेली भाजीला आपल्या. आता गॅस मी कमी करते, कारण मग ते तेल टिकून राहणार नाहीये. जास्त उकळलं तर तेल उडून जातं भाजीचं, म्हणून नेहमी एकच उकळी काढायची आणि पटदिशने गॅस कमी करायचा. तर भाजीवरती तेल, भाजीचा कलर, भाजीवरचं तेल जसंच्या तसं राहतं.
आता आपण याच्यात घालणार आहोत बारीक कोथिंबीर आणि टोटल आठ मिनिटं ही भाजी तुम्हाला उकळून द्यायची आहे. पहिले पाच मिनिटं, नंतर परत तीन मिनिटं, अशी कमी गॅसवरती उकळी आल्यानंतर आठ मिनिटं टोटल भाजी तुम्हाला हे करायची आहे. आता याच्यावरती आपल्याला घालायची कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर पण कलर किती छान आलेला आहे बघा, भाजी पण किती छान झालेली आहे. आता पाच मिनिटं झालेले आहेत, अजून तीन मिनिटं होऊन द्यायचे आहेत. अशा प्रकारे आपली बटाट्याची रसाभाजी तयार झालेली आहे पुरी बरोबर खाण्यासाठी रेडी. <coughs> दोन भाग करून घेतलेले आहेत. एक पोळपाटावर घेतलं ना, असं थोडंसं रोल करून आणि एकसारखा पुरीला आकार यावा म्हणून असं आपण असे कट करून घ्यायचं आहे. एक जसं तुम्हाला जेवढे मोठे, आता कोणाला मोठे आवडतात, कोणाला छोटे आवडतात, त्या पद्धतीने आपल्याला असं कट करून याचे गोल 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 असे हे करून घ्यायचे आहेत, असे पेढे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला गोल हे पेढे बनवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरीला पीठ लावायचं नाहीये, कारण त्याला गरज नाही. हलकंसं तेल लावलं तरी चालतं आणि नाहीतर बिना तेलाची सुद्धा ती लाटली जाते. पुरी जास्त जाड लाटायची नाही, पातळ लाटायची नाही. पुरी आपल्याला जाड ठेवायची, तेव्हा ती पुरी आपली टंप फुगणार आहे. आता तुम्हाला किती मोठी लाटायची तुमच्या आवडीप्रमाणे लाटा. खूप मोठी पाहिजे असेल तर मोठी लाटा, बारकी पाहिजे असेल तर बारकी लाटा. मी मिडियम आकाराची लाटते. पुरी अशी जाड असली पाहिजे. आणि हे बघा, आता आपण कढईमध्ये सोडून बघूया. आपण कढईमध्ये आपण सोडून बघूया. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. चांगलं गरम झाल्यामुळेच पुरी आपली अशी चांगली टंप फुगते आहे. अशीच पुरी फुगली पाहिजे आणि दोन्ही बाजूने असा चांगला कलर येऊन द्यायचा आहे, कारण आपण याच्यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेमुळे असा कलर चांगला येतो. रव्यामुळे पुरी अशी जास्त क्रंची राहते आणि बेसन पीठ टाकल्यामुळं अशी टंप फुगते. बघा कलर कसा आलेला आहे याला. आता तुम्हाला याच्यापेक्षा थोडा कमी पाहिजे असेल तर तुम्ही कमी पण हे करू शकता कलर. अशा प्रकारे आपल्या दोन्ही बाजूने असे चांगले तळून घ्यायचं, चांगला कलर येऊन द्यायचा आहे आणि चांगलं तळून घ्यायचं आहे. हे बघा, त्या बाजूने पण असा छान कलर आलेला आहे आणि या बाजूने पण मस्त कलर आलेला आहे. आता आपण हे बघा, पहिली अगोदर तळलेली पण अजून जशीच्या तशी टंप फुगलेली आहे. कुठलीही पुरी अजून ही झालेली नाही. हे पहा, आपण ह्याला काढून घेऊया. तोपर्यंत अजून एक दुसरी सोडूया, कारण पुरीला तेल असं चांगलं गरम झालेलंच पाहिजे असतं, तेव्हा ती पुरी अशी टंप राहते आणि कडक राहते, लूज पडत नाही.
आता हे थोडंसं पुरी काढली की लगेच सोडल्यामुळं तेल थंड, अगोदरच्या पुरी तळल्यामुळं तेल थंड झालेलं होतं, त्याच्यामुळे ह्याला थोडासा वेळ लागला, म्हणजे असं फुलायला, फुलणार पण वेळ लागला. अशा प्रकारे आपण साऱ्या पुऱ्या तळून घेऊया.
अशा प्रकारे आपले पुरी आणि भाजी तयार झालेली आहे. बघा, पुरीला कलर पण किती छान आलेला आहे आणि किती छान टंप फुगलेला आहे. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पुरी आणि भाजी तयार केले, बटाट्याची भाजी आणि पुरी तयार केलेली आहे. बघा, भाजीला पण कलर किती छान आलेला आहे आणि पुऱ्या पण किती टंप फुगलेल्या आहेत. अगदी हॉटेलमध्ये जसं बनते तसंच बनवलेलं आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच रेसिपी पाहत अशाच किचनच्या रेसिपी पाहत राहा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुन्हा आपण भेटणार आहोत नवीन रेसिपी घेऊन. चला तर बाय.